सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव ऋतुराज अविनाश पाटील, राहणार मुडशिंगी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. आपली जी ऊसाची व्हरायटी बघितली, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
ही आपला ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. कांडी लागण का नर्सरी?
अं, कांडी लागण केल्या. ही ही लागण सप्टेंबर महिन्यात चोवीसला केलेली आहे, दोन हजार चोवीस.
किती तारखेला हो? सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे की नाही? म्हणजे सप्टेंबर तसं म्हणलं तर थंडीचा महिना आहे की नाही?
होय, कांडी लागण केली.
कांडी लागण केली. आता हे जर बघितलं सरीतलं अंतर किती हो असं?
सरीतले तरी तीन ते चार फूट आहे.
चार फूट सरीतलं अंतर आहे आणि कांडी लागण केलेली आहे.
हो, कांडी लागण केलेली आहे.
आता साहेब कांडी लागण केली आणि ही जी फुटव्या संख्या बघितलो, फुटव्या संख्या किती आहे हो? मोजा बरं साहेब,
फुटवे संख्या नाही म्हणली तरी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, सरासरी दहा अकरा आहे.
हे की नाही? एकाच गड्ड्यातले असे दहा ते अकरा सरासरी भेटते.
आहे.
आणि साहेब एकच ऊस नाही तर सगळे ऊस असे कसे तो
सगळे ऊस चांगले आहेत, एकसारखे जोमदार आहेत, जोमदार आहेत.
जोमदार आहेत. तुमची उंची किती साहेब?
माझी उंची साडेपाच फूट.
हात वर करा बरं. हात वर केल्यावर किती फूट होती?
हा.
आठ फूट आहे की नाही?
हम्म हम्म
साडेसात आठ फूट. आणि तिथून वर जर बघितलं सर तर एकसारखा ऊस आहे अगदी.
होय.
आणि पूर्ण मोबाईल बेंड केला तरी सुद्धा शेंडा घावत नाही, एवढा उंच आहे.
नाही.
साहेब थंडीमध्ये ज्याला ऊस लागण करतो त्यावेळेला फुटव्याची संख्या अत्यल्प असते आहे की नाही?
हा. हो.
तर आपल्यात एवढा फुटवा आहे, ऊसाची संख्या पण चांगली आहे आणि साईज पण जोरात आहे.
हो.
पेरातलं अंतर किती जरा दाखवा बरं साहेब.
एक वितीचं सरस सगळ्याच याचं अंतर आहे.
एक वितीच्या आसपास, सरासरी एक वितीच्या आसपास आहे.
हो.
साहेब तुम्ही शेतीचा अनुभव किती वर्षे?
शेतीचा अनुभव तसा म्हणला तर फळभाज्यातला होता, माळवं वगैरे करण्याचा अनुभव होता.
हम्म. बर
ऊसाचा आत्ताच एक दीड वर्षाचा आहे आणि फळभाज्याचा एक पाच ते सहा वर्षाचा आहे.
बर. म्हणजे तुम्ही पाच सहा वर्षाला शेती करताय.
हो हो.
तुमचं मुख्य बिझनेस काय साहेब?
मुख्य बिझनेस मी केमिकल इंजिनियर आहे, मी जॉबला आहे.
किम बर
तर घरगुती आपली शेती आहे म्हणून ही ऊसाची आवड निर्माण केली.
बर
याच्यात सगळ्यात मोठा हात म्हणला तर वडिलांचा आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथपर्यंत आलोय.
बर बर. वडिलांनी वैदिक तुम्हाला सुचवलं, तिथून तुम्ही वापर चालू केला.
हो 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 हो
पहिल्या
हो हो.
पहिल्या कोणत्या पिकाला वापर चालू केला साहेब?
पहिला आम्ही वांगी लावलेली, वांग्या पिकाला आम्ही हे चालू केलं होता, वैद्यकीय वैद्यकीय वापरलेला.
बर. वैदिक सगळं वापरलं. बर.
त्याचा जमीनची सुपीकता बघितली, त्याचा रिझल्ट बघितला, त्याचा ॲव्हरेज बघितलं, त्याच्यावर मग ठरवलं की आता ऊसाला आपण ह्या डोस वापरूया आणि हा ऊस ही पहिलीच लागण केलेली आहे.
हां हां. पहिल्यांदाच ऊस लावला आहे की नाही?
हो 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 हो.
आपला कोल्हापूर जिल्हा बघितलं तर साहेब ऊसाचा बालेकिल्ला.
ऊसाचा बालेकिल्ला.
प्रत्येक शेतकरी ऊस नाही असा कोल्हापूर शेत जिल्ह्यात शेतकरी नाही.
नाही नाही.
आपण पण ऊस केला, पहिल्यांदाच केला.
हो.
साहेब असा ऊस कुणीकडे आपल्या भागात बघायला मिळतो का हो एवढ्या क्वालिटीचा?
अं, नाही नाही नाही.
हां, आपण पहिल्यांदा जी हां
हा आपण पहिल्यांदाच केलेला आहे. हे सगळं अं, वैदिक अं, औषधाचाच हा परिणाम आहे.
बरं, किती बेसल डोस दिले आणि काय काय वापरलं जरा सविस्तर सांगा सर.
याला आता भेसळ डोस म्हणले तर तीन दिलेले आहेत.
बरं, कधी कधी दिले?
सऱ्या सोडण्याच्या पूर्वी दिलेले आहेत, एका भरणीला दिली आणि मग मोठ्या भरणीला एकदा दिलेलं आहे.
बरं, म्हणजे टोटल तीन बेसल डोस दिले, लागणीला एकदा, बाळ भरणीला एकदा आणि मोठ्या भरणीला एकदा.
तीन बेसल डोस झाले. लागणीला एकदा, मोठ्या भरणीला एकदा.
केमिकलमध्ये जर बघायला गेलो तर असे फुटव्यांची संख्या आणि एकसारखेपणा राहत नाही, आहे की नाही?
बरोबर.
तर तुम्ही इतरांच्या आजूबाजूची पण शेती बघून फिरून बघता की नाही, त्यांच्यात आणि आपल्यात बदल काय जाणवतो साहेब?
हो. त्यांचं कसं आहे, केमिकलमुळे फक्त तात्पुरता ते ऊसाला सपोर्ट भेटतो, म्हणजे त्याची स्ट्रेंथ वाढणे काय असेल ती तात्पुरता भेटतो.
हां
तो ॲव्हरेजला सरासरी वगैरे असा नाही पडत तो.
हां
हा कसा लॉक लाईम लाईफ लॉंग चालणारा म्हणजे औद्योगिक हे आहे.
हां हं
त्यानं जमीनची सुपीकता राहते. हा काही काळ चालतो, ह्याच्यावर कुठल्याही ह्याच्यावर दुष्परिणाम काही होत नाही त्याची.
हां
मुळात हा मेन एक विषय आहे आताच्या युगात म्हणला तरी.
बर,
हा या वैद्यकीचा फायदा आहे.
वैदिकचा फायदा म्हणजे पीक पण चांगलं येतंय, माती पण जिवंत ठेवते आणि पुढची पिढी सुद्धा सुदृढ करते.
हो हो. सुदृढ.
म्हणजे तुम्ही मगाशी म्हणाला की बाबा हे जे बेसल डोस दिला आपण तर एकाच पिकासाठी काम करतो का?
हा हा. नाही नाही, हा सगळी सगळ्या ह्याच्यासाठी काम करतो.
आणि पुढचं जरी माती बघितलं, आता मातीमध्ये काय बदल झाला? अगोदर माती कसं असायची?
अगोदर माती कशी अशी घट्ट झालेली असायची, त्यात असं म्हणजे कुमकुवतपणा असल्या त्या मातीतपणा असायचा, कडीक जमीन.
हम्म कडक असायची जमीन. बर
आत्ता कशी एकदम भुसभुशीत झालेली आहे.
बर
सहजासहजी जरी आता तुम्ही इथं बघितला, पूर्ण अशी भुसभुशीत माती अजून आहे, एवढा पाऊस पडून देखील.
हम्म साहेब आता पाऊस किती तारखेपासून चालू झाला आपल्याकडे?
पावसाचा सरासरी तीन महिने झालं पाऊस चालूच आहे, कंटिन्यूस पाऊस चालू आहे.
कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता आपण जर तुम्ही हातात साहेब घेतला आणि ती अशी सुटसुटीत जशी चहाची पावडर जशी टाकतो तशी आपली झालेली आहे.
हो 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 तशी आहे. हो हो
साहेब एवढा पाऊस झाल्यानंतर माती अशी दामटा व्हायला पाहिजे होती, अशी चिटकट चिटू चिटकून बसायला पाहिजे होती, है नाही?
बरोबर. हो हो
तर तुम्ही सहजासहजी अशी घेतली काय बरे अशी एवढी पोकळ झाली असेल जमीन?
हो. ती आपली कृषी अमृतचीच कमाल म्हणता येईल आणि सॉइल चार्जरची.
बर, आता बेसोल्डोसमध्ये काय काय दिलं?
बेसोडोसला आपण कृषी अमृतची पोती घातलेली आहेत आणि एस एस एम म्हणून एक आहे प्रोडक्ट, एस एस एम हे दिसून दे आणि ठिब हो बरोबर.
आणि बर, कृषी अमृत आणि एस एस एम दिलं, तीनदा बेसोल्डोस दिले. बर,
आणि ठिबकमधून हे आपण हे सोडलेलं आहे, सॉइल चार्जर म्हणून आहे, ते एक वीस पंचवीस दिवसाला सोडलेलं आहे एकदा.
सॉईल चार्जर किती दिवसात एकदा कंटिन्यू चालू आहे?
हो.
किती एकर क्षेत्र आहे सर आपली?
हे नाही म्हणलं तरी दीड एकर क्षेत्र आहे, पण ऊसाची लागण ही एक ती एकतीस गुंठ्यात आहे.
बर, तीस गुंठ ऊस आहे आणि बाकी सगळं भाजीपालामध्ये.
भाजीपाला आहे.
गेलो तर एका ऊसाचं वजन किती असेल अंदाजे?
अंदाजे तरी किती वाटतंय?
किती?
दोन किलो होईल.
दोन किलो आत्ता बसेल.
दोन.
कारखाना चालू व्हायला किती महिने अवकाश?
अजून दोन महिने, दोन तीन महिने.
अजून दोन तीन महिने.
तीन महिने आहे की नाही साहेब? आत्ता जर बघायला गेलो तर आत्ताच ही पूर्ण तारल टेकायला आलाय.
हो.
अजून तीन महिन्यात साहेब किती उंची वाढेल काय वाटते आपल्याला
अजून अशीच एक पंधरा ते वीस कांड्या वाढतील अजून.
अजून?
अजून
आता ह्या कदा कांड्यामध्ये ह्या वर्षी जरा कांड्यामध्ये
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
पंधरा सोळा
सोळा.
पंधरा पूर्ण आहेत, तयार आहेत आणि सोळावी वाढ चालू आहे.
सोळा
हो.
साहेब ह्या कांड्या साध्या सुद्धा नाहीत तर एका वितीचे
हा. नाही,
हम्म.
म्हणजे जरा कमी एक वीत म्हणजे किती फूट झालं ते?
एक वीत आहे.
ते नऊ इंच होतं.
नऊ इंच झाली.
नऊ इंच. नऊ इंचाच्या पंधरा कांड्या म्हणजे किती इंच झालं, किती फूट झालं ह्यो?
पंधरा कांड्या.
सहजासहजी सात ते आठ फूट झालेला आहे.
बरोबर
आणि ह्याची वाढ साहेब तीन महिने अजून अवकाश आहे याला, आहे की नाही? तर आपल्या भागात बघतोय साहेब, आज इथंच बघा पलीकडे इथं केमिकलचा ऊस आहे, आहे का?
आहे.
आहे की नाही? त्याची वाढ कशी आहे हो?
नाही तशी या याप्रमाणे नाही वाढ.
त्या त्याप्रमाणे वाढ नाही साहेब.
नाही.
आता आपल्याकडे तीन महिने झालं पाऊस चालू आहे, सूर्यदर्शन झालं का हो
हो. नाही, तीन महिने पण नाही.
साहेब? ज्यावेळेला हा एकदम कमी आहे की नाही, ज्यावेळेला साहेब अति पाऊस होतो त्यावेळेला ऊस कसा पडायला पाहिजे होता?
फार फारच कमी प्रमाण आहे, फारच कमी प्रमाण आहे. अति पावसात पूर्ण म्हणजे हिरवा नसलाच पाहिजे मुळात, पिवळा पाहिजे.
पिवळा व्हायला पाहिजे होता. आता ऊस आपला बघतो साहेब, काळोखी हटले का हो कुठं?
नाही.
अगदी चहाची पत्ती कशी असते त्या चहा पत्ती कशी झालेला आहे, एवढी काळोखी आहे, एवढी सुंदरता आहे.
हो.
तर तुम्ही तर तुम्ही एस टी वैदिकडे वळाला कशी कशी माहिती कळाली?
वडिलांनी आमच्या युट्यूबवर सर्च करून, त्यांना शेतीचा खूपच छंद आहे, त्यांनी सारखं युट्यूबवर व्हिडिओ बघून वगैरे यांच्याशी संपर्क साधला.
बर हां हां
त्यातून यांच्या माहितीनुसार व मार्गदर्शनाखाली ते आम्ही इकडं वळालो.
वापर चालू केला.
हो.
साहेब तुम्ही शेती आता सात आठ वर्षाला करताय किंवा वडील किती वर्षाला शेती करतात?
हो. वडील आधी करत होते, काही कारणास्तव आता जॉबच्या पायी त्यांनी बाहेर आहेत.
बर बर हां
तिथून पुढे आता आम्हीच बघतोय.
बर. तुम्ही वैदिकडे डायरेक्ट कसं काय वळाला सर? म्हणजे वैदिक आता केमिकल शेती अगोदर केलेली.
केमिकल शेतीचा कसा आहे, माणसांच्या आणि बाकीच्या परिसरावर हा दुष्परिणाम होतो त्याचा.
हम्म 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 बर.
केमिकलनं काय होतं की दिखावेपणा होतो त्याच्यात, नुसता तात्पुरता दिखावा होतो.
हम्म तात्पुरता दिखावा पण. हां हां
त्यानं काय होतं, माणसांचे कॅन्सर होणे, काय होणे, अशा वेगवेगळ्या गोष्टी होतात.
बर.
जमिनीचं पण सुपीकता नष्ट केली जाते.
बर.
जमिनीतले जे जीवाणू
जीवाणू
मित्र जीवाणू आहेत, मित्र जीवाणू.
आहेत, मित्र जीवाणू, ते पण नष्ट केले जातात केमिकलनं.
हम्म बर
मग ते जर नष्ट झाले तर पुढच्या पिढीला ही संपत्तीच मिळणार नाही आपली, हे त्यांना पीक घेताच येणार नाही.
बर.
त्यासाठी आम्ही एक विचार केला आणि ते युट्यूबच्या द्वारे आम्हाला साहेबांचं मार्गदर्शन भेटलं.
हां
त्यातून आम्ही मग ते वैद्यकीय याच्याकडे वळालो. वैद्यकीयनं पुढं पण आपल्याला जमीन हाय अशीच भेटेल.
हां
आपले जी मित्र जीवाणू पण जमिनीतले जगून राहतील कायमचेच, त्याने आपल्याला पिकाला सुद्धा फायदाच आहे.
हां फायदाच आहे. उत्पादन पण वाढतंय, माती पण जिवंत राहते.
हो, टू इन वन.
म्हणजे टू इन वन. म्हणजे असं आहे की बघा, भाकर पण संपली नाही पाहिजे आणि पोट तर भरलं पाहिजे, आहे की नाही?
पोट पण भरलं पाहिजे. बरोबर.
हे वैदिक मुळे शक्य आहे.
हो
साहेब, तुम्ही केमिकल शेती केली, हे केमिकल, आता तुम्ही केमिकल इंजिनियर म्हणला, केमिकल इंजिनियर म्हणजे काय, केमिकल कसं तयार करायचं आणि ते काय काम करतं हे तुम्हाला फक्त शिकवलं जातं किंवा तुम्ही ते पुढं आव पुढं हे करता.
हो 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 हो.
आता केमिकल इंजिनियर असताना सुद्धा तुम्हाला वैदिकची का बरं आवड निर्माण होते, का असं का वाटतंय?
त्या एवढ्यासाठीच की आपले फायदेशीर म्हणजे फ्युचर हे टिकलं पाहिजे, टिकाऊ पाहिजे, लाईफ लॉंग राहिलं पाहिजे.
टिकाऊ पाहिजे. बर. हां
त्यासाठी वैद्यकीचीच गरज आहे आत्ताच्या काळात.
बर. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना जर सर वैदिक वापरलं तर काय होईल, काय वाटतंय तुम्हाला?
पूर्ण म्हणजे आपलं सगळीकडेच त्यांना म्हणजे मुळात फायदेशीर ठरेल,
जमीन चांगली
हां
वरून त्याची ला लॉंग लॉंग लाईफ राहील आणि कुणाला काही म्हणा आजार नाही होणार, सगळे सेफली राहतील.
हां. आता कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा म्हटलं तर शिरोळमध्ये तालुका बघितला तर जगात प्रसिद्ध आहे.
हा हो,
कशासाठी प्रसिद्ध आहे साहेब?
कॅन्सर
कॅन्सरसाठी
कॅन्सरसाठी जगात प्रसिद्ध आहे. कॅन्सर हा चांगला चांगली गोष्ट आहे का हो?
नाही नाही,
नाही. ह्या कोल्हापूर जिल्ह्यातलंच ते एक तालुका आहे ना, त्या तालुक्यातला साहेब भाजीपाला जर मार्केटला गेला तर तिथला सौदा होत लवकर होत नाही.
बरोबर बरोबर, नाही, बरोबर, संपल जाऊन
ज्यावेळेला मार्केटचा सगळा माल संपल त्यावेळेला शिरोळचा सौदा होतो. का बरं साहेब?
त्या भाजीपाल्यावर केमी रासायनिक खतं वापरल्यामुळेच.
रासायनिक मुळे
त्यांनी अत्याचार केला, पिकावर पण केला, मातीवर केला आणि सगळ्यावर केला.
हो, बरोबर आहे.
त्यामुळं निसर्गानं सुद्धा त्यांच्यावर अत्याचार केला. घरटी साहेब आता त्यांच्यात कॅन्सरचं पेशंट आहे. किती घरटी पेशंट आहे.
घरटे
आत्ताच आम्ही जाऊन आलो एका ठिकाणी की ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी उसाला केमिकल वापरलं होतं साहेब, त्यांचं अवरेज किती पडलं होतं त्यांनी सांगितलं
हा
ते दोन पाऊन दोन एकरात पस्तीस टन पडल्या.
किती?
पावणे दोन एकरात पस्तीस टन.
पस्तीस टन केमिकल वापरलं त्यांनी, पावणे दोन एकरात पस्तीस टन.
पस्तीस टन
साहेब पस्तीस टनामध्ये परवडतं का हो शेती?
नाही, अजिबात नाही.
साहेब त्याची मजुरी म्हणा, बाकीचं म्हणा, कसं परवडणार सांगा की?
मजुरी म्हणा त्याचे हाल नाही परवडत.
ते सुद्धा शेतकरी आता समाधानी नाहीत.
नाही
ते सुद्धा म्हणतात की आम्हाला वैदिक वापरायचं आहे.
पाहिजे
अशी ही टेक्नॉलॉजी जर प्रत्येक शेतकऱ्या दारात गेली आणि प्रत्येक शेतकऱ्यांना जर ती वापरली तर सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार.
नाही.
शेतकरी आज रोजी सर समाधानी आहे का हो? आहे का?
नाही.
शेतकरी आत्महत्या का करतो? असं कधी ऐकलं का साहेब?
त्या कारणात
इंजिनियरनं आत्महत्या केली, डॉक्टरनं आत्महत्या केली, कधी ऐकलं का?
नाही.
आत्महत्या करतो कोण?
शेतकरी
का बरं करतो? त्याला शेती परवडत नाही, आहे का नाही?
ह्याच काही कारणातून परवडत नाही.
तो ह्या केमिकलच्या दृष्टीचक्रात अडकलेला आहे. ह्यातनं वाचवायचं असेल तर त्यानं काय केलं पाहिजे?
बरोबर.
ते शेती वैदिक वापरायचं.
एस सी टी वगैरे आपली वैद्यकीय औषधे वापरली पाहिजे.
साहेब वैदिक तुम्ही वापरताना वांग्यामध्ये जे वापरला, वांग्याचा अनुभव काय होता आणि काय जरा?
वांग्याचा कसा अनुभव झाला, झाडांना सुपीकता जमीन भेटली, झाडं भरपूर पद्धतीने वाढली.
हां हम्म हम्म
वांगे
ते वांग्याची म्हणजे जी माल उत्पादन हे आहे शक्ती ती दुपटीने झाली, दुपटीने झाली.
हां दुपटीनं.
नाही म्हणला तरी आता माझी पंधरा गुंठ्यात वांगी एक
हां हां
सरासरी दिवसाला एक पाचशे ते सहाशे किलो वांगी निघायची.
पंधरा गुंठ्यात पाचशे ते
सहाशे किलो
सहाशे किलो.
किती दिवसात एकदा तोडा?
दोन दिवसातून.
दोन दिवसात एकदा पाचशे ते सहाशे किलो वांगी.
हो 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 हो
साहेब पाचशे ते सहाशे किलो वांगी एकरातनं सुद्धा केमिकलवाल्यांना निघत नाही, तर आपण पंधरा गुंठ्यातनं काढली.
हो पंधरा गुंठ्यातनं काढले.
ही जी उत्पन्न साहेब चवीमध्ये काय बदल झाला त्याच्या?
नाही, चव चांगलीच होती, एक नंबर चव होती.
हा बर, मार्केटची परिस्थिती काय, व्यापाऱ्यांचा अनुभव काय?
पूर्ण वांग्याला तेजी असल्यामुळे वांगी ठेवली की जागेला खपून जायची सगळी, व्यापाऱ्याला पण आणि हात विक्रीला पण, व्यापाऱ्यांना पण केली.
हात विक्री हां, मग तुम्ही हात विक्री पण केली आणि व्यापाऱ्यांना पण दिली.
कारण की एट ए टाइम एवढी आपली कोल्हापुरात असं मार्केट यार्डातच घालायला घालावी लागतील पाचशे ते सहाशे किलो.
व्यापाऱ्यांची परि हां
पण मार्केट यार्डात कसं ते व्यापाऱ्यांच्या ह्याच्यामुळे दर भेटणं जरा असं इकडे तिकडे व्हायचं, त्यामुळे किरकोळ आपले काही व्यापारी आणि रेल्वे फाटकला वगैरे हात विक्रीच वांगी घातलेली सगळी.
बर बर, त्यांचा अनुभव काय, म्हणजे हात खाणाऱ्यांचा ग्राहकांचा काय अनुभव होता?
खाणारे कसे दुसऱ्या दिवशी ग्राहक ते मुद्दामून तिकडेच येणार, आपल्याकडेच येणार, दुसरीकडे कुठे घेणार नाही. जर आपण एका ठिकाणी असलो ना त्याच ठिकाणी ते ग्राहक आपल्याला शोधत येतो.
हां काय सांगताय साहेब?
हो
आपण पण मार्केटमधनं अगोदर ह्याच्या अगोदर वांगी आणत होतो, असा कधी अनुभव यायचा का हो?
बरोबर.
आपण कुठल्या शेतकरी त्या ग्राहकाला ते विक्रेत्याला कधी
क्वचितच असं कधी कधी जे म्हणजे घरगुती बसले असतील त्यांनाच यायचं, असं पूर्ण मार्केटवरनं म्हणा किंवा व्यापारी बसले असतील असं यायला कधी नाही.
हां असं कधी होत नाही. खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय? आता ऊसाचा समजा आपण अभ्यास करायला गेलो तर खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
हा खरपाच खर्च म्हणला तरी
नाही म्हणजे केमिकलच्या दृष्टीनं वैदिकचा खर्च कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे तसा, कमी आहे.
कमी. आता उत्पादन जर बघायला गेलो तर आता काय अपेक्षित आहे सर तो आपल्याला किती उत्पादन येईल असं अपेक्षा आहे? गुंठ्याला,
उत्पादनचं असं आहे
गुंठ्यात दोन दोन सव्वा दोन
गुंठ्याचा हिशोब करू आपण सर.
सव्वा दोन टनापर्यंत पडेल अवरेज.
सव्वा दोन टन, सव्वा दोन टनाचे जरी धरलं सर तर किती झालं तीस गुंठ्याचे? तीस दोन्ही साठ
साठ
सत्तर टन.
आणि ते वरचे सत्तर टन तीस गुंठ्यातून.
ते सत्तर तीस गुंठ्यात.
साहेब शेतकऱ्यांना आपण परवा मी कारखान्याचा सर्वे केला कोल्हापूर जिल्ह्याचा बरं का, म्हणजे कारखान्याचा सर्वे कसा असतो?
हम्म हम्म
सरासरी असतो, म्हणजे किती क्षेत्र तुटलं आणि किती टन गाळप झालं.
गायब झालं
पस्तीस ते चाळीस टन सरासरी निघते. किती टन?
पस्तीस ते चाळीस टन.
आता मगा जेव्हा आम्ही अनुभव घेतला तो पावणे दोन एकरात पस्तीस टन होता शेतकऱ्यांचा अनुभव. काय काय शेतकऱ्यांचा पन्नास एक पन्नास टन बी असेल किंवा साठ टन बी असेल.
हा
आपला आपला आवरेज किती निघते? तीस गुंठ्याला सत्तर टन, तर चाळीस गुंठ्याला किती हो?
सत्तर टन
ऐंशी ऐंशी ते नव्वद टन
ऐंशी ऐंशी ते नव्वद टन
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टन सहज
नव्वद टन
नव्वद टन निघेल, क्रॉस करू शकतो.
आपण एकरी क्रॉस करू शकतो. हे पहिल्या पिकाला सर.
हो हो
ह्या शेतीसाठी आपण पहिल्यांदाच वैदिक वापरले.
औषध वापरलेलं
हेच जर वैदिकचा वापर सातत्याने ठेवला तर काय होईल हो? काय वाटते?
वाढत जाणार.
एकशे पंचवीस ते दीडशे टनापर्यंत आवरेज जाईल,
शंभर सव्वाशे टन सहज आपण काढू शकतो.
आवरेज काढू शकतो.
तर साहेब तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
हां हां.
राजू मगदुम यांचं मार्गदर्शन लागलं, राहणार ते दानोळी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही औषधे घेतली.
हां, बर. सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. राजेंद्र दिनकर माने, राहणार दानोळी, तालुका शिवाजी, जिल्हा कोल्हापूर.
हां हां. आता ऊस बघायला गेलो साहेब, ही यांची लागण जी आहे थंडीतली लागण, फुटव्याची संख्या तर जबरदस्त आहे, पेरातलं अंतर चांगलं आहे, जाडी पण चांगली आहे.
बरोबर. हं. होय.
आता कोल्हापूर जिल्हा बघितला, आता आपण अनुभव पण घेतला आहे आणि केमिकलचं ऊस आणि ह्या ऊसात जमीन आसमानचा बदल आहे.
अनुभव
कसा?
जमीन आसमानाचा फरक आहे खूपच.
जमीन आसमानचा फरक आहे. काय तुम्ही मार्गदर्शन तर करताय सगळ्या शेतकऱ्यांना आणि कोल्हापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी आपलं काम पण आहे. किती शेतकरी आहेत सर आपल्याकडे आता सध्या?
आपल्याकडे पंचवीस तीस शेतकरी आहेत सगळे.
बर, सगळे आता शंभर टक्के युजर करणार, शंभर टक्के बरं का, शंभर टक्के यूज करणार आहेत.
शंभर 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 टक्के वेगळे.
सगळ्यांचा ऊस आता चांगला आहे, आहे की नाही साहेब?
होय, चांगलं. हं.
एवढा खराब वातावरण असून सुद्धा एवढा ऊस कसं काय जमता झाला?
ते एस सी टी वैदिक वापरल्यामुळे हे फरक पडला आहे ह्याचा.
आणि सातत्य आहे साहेबांचं, तीन डोस म्हणजे शक दिलेत, जसं सांगेल तसं त्यांनी साहेबांनी केलेलं आहे.
सातत्य आहे यांचं. हं. तीन तीन डोस दिलेत. हं. सांगेल तसं केलं.
ती हे प्र बरेच शेतकरी काय करतात सर की एक डोस सांग, तीन डोस सांगितले की एक डोस घालतात आणि चार डोस सांगितले की दोन डोस घालतात.
हं. एकच डोस घालतो.
हिरे साहेबांनी काय केलं, पूर्ण ताकदीनं वापरले.
हो, वापर.
सर प्रत्येक शेतकऱ्यांना जर एस सी टी वैदिकचा वापर केला तर काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
माझा आवर्जून सांगणार की प्रत्येक शेतकऱ्यांना एस सी टी वैदिकचा वापर करावा, कारण की त्यांना तुम्हाला फायदाच होणार आहे, तोटा काही होणार नाही यातून.
हां, बरं. बरेच शेतकरी म्हणतात की एस सी टी वैदिक हे महागडा आहे, परवडत नाही, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
ॲज इक्वल टू मधलं केमिकलच्या संदर्भात बघितलं तर एवढं पण असं काही महागडं वगैरे काही नाहीच आहे, केमिकलपेक्षा हे परवडतेच खूप.
हां, परवडते. Okay, thank you, best of luck sir.
Thank you.